VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. Nagpur जिल्ह्यातील कामठी तालुक्यामध्ये असलेल्या पावनगाव येथील खसरा नंबर 54/2 या ठिकाणी प्रस्तावित कत्तलखान्याच्या विरोधामध्ये जवळपास 15 ते 20 गावचे हजारो नागरिक एकवटले होते. सर्व पक्षीय नेते एकत्र येत NMRDA द्वारा काल होणार असलेल्या कत्तलखान्यासाठी जागेची मोजणी थांबली. नागरिकांच्या रोषापुढे अखेर प्रशासन नमले, परंतु कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या नेत्याची या कत्तलखान्यामध्ये हिस्सेदारी होती. त्याच्या दबावाखातर पावनगाव येथे हा कत्तलखाना सुरू होणार होता. मात्र ग्रामपंचायत पावनगावला कुठलीही सूचना न देता काल होणार असलेली ही मोजणी हजारो नागरिकांच्या रोषापुढे थांबली. महाराष्ट्र शासन व NMRDAच्या प्रस्तावित या अवैध कत्तलखान्याच्या मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना आल्या पावलीच मोजणी न करता परत जावे लागले. मागील 10 दिवसापासून सुरू असलेले आमरण उपोषण काल संपले जरी असले तरी दिनांक 13 मार्च रोजी कत्तलखान्याच्या विरोधामधील याचिकेवर कोर्टामध्ये निकाल लागणार आहे. त्यानंतरच स्पष्ट होईल की या ठिकाणी कत्तलखाना सुरू होईल की त्याचे स्थानांतरण इतर ठिकाणी होईल. मागील 10 दिवसापासून सुरू असलेल्या कत्तलखान्याच्या विरोधातील आंदोलनामध्ये या भागातील आमदार techchandsawarkar, Kamthi panchayat समितीच्या सभापती दिशा चनकापुरे, कामठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती aniketshahane, उपसभापती kunalitkelwar, जिल्हा परिषदच्या सदस्य dineshdhole, सभापती avantikalekurwale यासह पावनगावच्या सरपंचा निहा राऊत, उपसरपंच राजेंद्र नेवाडे, अनिल निदान यांच्यासह हजारो नागरिक कालच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
या पावनगावमध्ये होत असलेल्या कत्तलखान्याच्या विरोधामध्ये आज आपण आंदोलन केलं. त्याचप्रमाणे इथे झालेल्या होत असलेल्या मोजणीचा आपण जाहीर निषेध केला आणि पंचनामा त्यांनी आपल्यानुसार 1000-2000 लोकांच्या उपस्थितीमध्ये तो पंचनामा त्यांनी इथे लिखितमध्ये लिहिला. जनविरोध होता, जन आक्रोश होता, त्यामुळे मोजणी न होता ते वापस गेलेले आहे. आणि कोर्टाचा मान राखून आपण येणाऱ्या 13 तारखेला कोर्टामध्ये आपण टाकलेल्या केसेसवर न्यायप्रविष्ट आहे, त्याचा काय मार्ग लागतो हे 13 तारखेला आपण पाहू.
गेल्या 10 दिवसापासून पावनगाव खसरा क्रमांक 54/1 आणि 54/2 या ठिकाणी NMRDAने स्लॅटर हाऊससाठी ही जागा प्रपोज केलेली आहे, परंतु कोर्टाने तत्काळ मोजणी करून आपल्या ताब्यात घ्यावं आणि ताब्यात घेऊन या ठिकाणी कत्तलखाना बांधकाम सुरू करावा असा कोर्टानं आदेश दिला. जेव्हा ही गोष्ट माहिती झाली तेव्हा संपूर्ण या 20-25 गावामध्ये ही गोष्ट पसरली आणि मग आमचे या गावचे उपसरपंच पावनगावचे रेवाळेजी हे आमरण उपोषणाला बसले आणि त्यांच्यासोबत अनेक सहकारी सुद्धा या ठिकाणी आहेत. आज मोजणीचा दिवस असल्यामुळे अधिकारी येणार आणि त्यामुळे संपूर्ण परिसरातील महिला, युवा आणि नागरिक त्या ठिकाणी उपस्थित झाले. या उपस्थित झाल्यामुळे जे अधिकारी आले त्यांनी स्पष्ट पंचनामा लिहिला की हजारो या ठिकाणी महिला पुरुष उपस्थित असल्यामुळे यांचा या प्रकरणाशी विरोध आहे, इथे कुठेही कत्तलखाना होऊ नये अशा प्रकारची भूमिका यांनी घेतलेली आहे. आणि त्यामुळे मोजणीचे जे आमचे अधिकारी आहेत त्यांनी स्पष्ट पंचनामा तयार केलेला आहे की सर्व हजारो नागरिकांचा या ठिकाणी विरोध आहे, त्यामुळे आम्ही हे मोजणी करू शकलो नाही अशा प्रकारचा पंचनामा त्यांनी केलेला आहे. आणि त्यामुळे पंचनामा झाल्यामुळे आता कोर्टात हेच पंचनामा त्यांना पेश करावे लागेल की या परिसरातील जनतेचा याला विरोध आहे. आणि कोर्टाला पण आमची विनंती आहे की हा प्रकरण याच ठिकाणी थांबवून हा स्लॅटर हाऊस या ठिकाणावरून बंद करावा अशा प्रकारचे आवाहन या भागाच्या आमदार.
व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.